दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनात जेव्हा जेव्हा या ओळी येतात, जेव्हा जेव्हा हे शब्द ऐकले जातात, तेव्हा कवी अनंत राऊत यांचं कौतुक करावंसं वाटतं आणि आपल्या जवळच्या मित्राची आठवण आल्याशिवाय राहत नाही. पण याच्या अगदी उलट आणि अत्यंत दुःखद हादरवणारी घटना पुण्यामध्ये घडलेली आहे, ज्याबद्दलची माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. दोन मित्र दुचाकीवरून घरी निघाले होते. त्यांच्या समोरून त्यांना एका कारने धडक दिली. त्यानंतर पाठीमागे बसलेल्या मित्राच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि मित्राला रुग्णालयात नेण्याऐवजी दुसऱ्या मित्राने जे काही केलं ते खरं तर हादरवून टाकणार आहे. त्याचं झालं असं की बुधवारी रात्री पुण्यातल्या बिबवेवाडी भागातल्या पुष्पमंगल कार्यालयासमोर ही घटना घडली. मित्राने साथ दिली असती तर जीव वाचला असता, अशा पद्धतीची ही घटना आहे. त्याचं झालं असं की कृष्णा ससाणे आणि संतोष भिसे हे दोघं जण एका गाडीवरती चाललेले होते आणि त्याचवेळी त्यांच्या गाडीला एका कारने धडक दिली. रात्री उशिराची वेळ होती, जवळपास पहाट झालेली होती. कारने धडक दिल्यानंतर कृष्णाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, इतरही अंगाला दुखापत झाली. त्याला खरं तर उपचाराची गरज होती. मात्र संतोषनी जे केलं ते खरंच आश्चर्यात पाडणारं आहे, नव्हे संताप आणणारं आहे. तो कार चालक जो होता तो कृष्णा आणि संतोषला दोघांनाही घेऊन ससून रुग्णालयामध्ये गेला. तिथे त्या दोघांचं भांडण झालं. भांडण झाल्यानंतर कृष्णाला उपचार करण्याऐवजी आणि ससूनमध्ये दाखल करण्याऐवजी संतोषने कोणाला काहीही न कळवता चिंतामणी देशमुख उर्दू शाळेच्या मोकळ्या मैदानात कृष्णाला तो टाकून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांना कृष्णाचा मृतदेह मिळाला आणि त्यावेळेस त्यांनी जेव्हा C C T V footage तपासलं तेव्हा पहाटेच्या सुमारास अपघातही त्यांना दिसून आला आणि त्यानंतर कृष्णाला तिथे सोडताना संतोषसुद्धा सी सी टी व्हीमध्ये कॅच झाला. मैदानामध्ये आढळलेला मृतदेह हा कृष्णाचा असल्याचं तपासामध्ये स्पष्ट झालं आणि त्याला वेळेत उपचार न मिळाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं सुद्धा समोर आलं. बिबवेवाडी पोलिसांकडे याबद्दल जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की संतोष भिसेवरती आता भारतीय न्यायसंहिता आणि मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. आणि जेव्हा पोलीस निरीक्षक अशोक येवले यांना विचारलं तेव्हा त्यांनी सुद्धा या सगळ्या प्रकारची माहिती दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार हे दोघंही जण मित्र आहेत आणि अपघात झाल्यानंतर कारचालकाने रिक्षा करून त्यांना ससूनला नेलं. तिथे दोघांचं भांडण झालं, त्यामुळे आरोपी असलेल्या संतोषने कृष्णाला तिथे दाखल न करता, ॲडमिट न करता पुन्हा दुचाकीवर बसवलं आणि तो घेऊन आला. पोलिसांना काहीही कळवलं नाही. चिंतामणी देशमुख उर्दू शाळेच्या मैदानात त्याला सोडून दिलं आणि तो तिथून निघून गेला. त्याला जर उपचार मिळाले असते तर त्याचा जीव वाचला असता, अशी माहिती अशोक येवले जे पोलीस उपनिरीक्षक आहेत बिबवेवाडी पोलीस ठाण्याचे त्यांनी आता सकाळशी बोलताना दिली आहे. संतापाच्या भरामध्ये विवेक गमावला तर काय घडू शकतं याचीच ही कहाणी. आता कृष्णा तर या जगात नाही आणि विवेकला सुद्धा बेड्या पडणार आहेत. या सगळ्याबाबत काय वाटतं सकाळमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.